सोलापूर ग्रामीण हद्दीतील अक्कलकोट आणि सांगोला तालुक्यातील दोन वाळू माफियांना एमपीडीए अन्वये येरवडा जेलमध्ये स्थानबद्ध करण्यात आलं.
सांगोला तालुक्यातील पप्पू शिवाजी इंगोले राहणार कोपटे वस्ती सांगोला आणि अक्कलकोट तालुक्यातील अण्णाराव उर्फ पिंटू बाबूराव पाटील राहणार शेगाव तालुका अक्कलकोट यांच्यावर शरीराविषयक तसंच वाळू चोरीच्या अनुषंगानं गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या गुन्हेगारी कृत्यांना आणि सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधा आणणाऱ्या कृत्यांपासून रोखण्यासाठी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्यामार्फत प्रस्ताव सादर करण्यात आला होता. पप्पू इंगोले याच्याविरुद्ध शासकीय लोकसेवकांना शासकीय काम करताना धाकानं परावृत्त करणं, घातक हत्याराचा वापर करून इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणं, अवैधरित्या वाळू उपसा करणं, शासकीय गोडाऊन इथून वाळूच्या वाहनाची चोरी करणं यासारखे गंभीर गुन्हे दाखल होते. तसंच अण्णाराव पाटील याच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न करणं, अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगणं, शासकीय लोकसेवकांना कामापासून धाकानं परावृत्त करणं, अवैधरित्या वाळू उपसा करणं, बोटीच्या सहाय्यानं वाळू चोरी करणं असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. दोघांनाही यापूर्वी हद्दपार करण्यात आलं होतं. तसंच अण्णाराव पाटील याला एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आलं होतं. तरी देखील त्यांच्या कृत्यात कोणताही बदल झाला नाही. त्यामुळं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दोघांवरही एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्याबाबत आदेश निर्गमित केले. दोघांना पुण्याच्या येरवडा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलं. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली अक्कलकोटचे उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार, मंगळवेढ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजय जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे, अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश चिल्लावार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरवसे, सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद घुगे, जिल्हा दंडाधिकारी कार्यालयाकडील उत्कर्ष देवकुळे, विलास मेहत्रे आदींनी केली.